नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची आतुरता लागली असेल, कारण की राज्य सरकारने खूप वेळा ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची तारीख बदलली असून सुरुवातीला रक्षाबंधन सणाच्या अगोदर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकत्र वाटप करण्यामध्ये येईल अशा प्रकारची बातमी समोर आली होती. परंतु केवळ जुलै महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने त्यावेळेस जमा केला व ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणखीन देखील तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये आला नाही. परंतु आता राज्य सरकारने अधिकृतपणे हा लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता वाटप करण्याचे नियोजन केले असून त्याची तारीख स्वतः महिला आणि बालविकास विभाग मंत्री आदिती तटकरे यांनी काल जाहीर केले आहे. त्यामुळे तुम्हाला आता नक्की त्याच दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपयांची धनराशी जमा करण्यामध्ये येईल. त्यामुळे फक्त तुम्हाला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाणून घ्यायची आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग लाडक्या बहिणींनो, सहा ऑगस्ट रोजी राज्य सरकारने तुमच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा केले आहेत आणि त्याच दिवशी तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील जमा करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती राज्य सरकारने जाहीर केली होती. परंतु पुन्हा यामध्ये बदल करून पंधरा ऑगस्टपूर्वी तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती समोर आली आणि त्या देखील दिवशी तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये आला नाही. तसेच राज्य सरकार मध्यंतरी शांत राहिले आणि ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी लागणारा निधी जाहीर करून काल ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्याचा शासन निर्णय देखील राज्य सरकारने निर्गमित केला आहे. आणि शासन निर्णयानुसार तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता येत्या अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती व अधिकृत अशी तारीख स्वतः राज्य सरकारने त्या शासन निर्णयामध्ये देखील नमूद केली आहे. त्यामुळे तुम्हाला आता या ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळण्याची प्रतीक्षा संपली असून येत्या अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये प्रति महिला प्रति लाभार्थी दीड हजार रुपये जमा करण्यामध्ये येतील याची दक्षता राज्यामधील सर्व पात्र लाडक्या बहिणींनी घ्यायची आहे. तसेच यामधील दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामधील भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना राज्य सरकार सध्या अपात्र करत असून आतापर्यंत साधारणतः वीस ते पंचवीस लाख महिला राज्य सरकारने योजनेअंतर्गत अपात्र केल्या आहेत आणि या महिला कोणत्या एका जिल्ह्यामधील किंवा कोणत्या एका विशिष्ट विभागातील नसून संपूर्ण राज्यामधील दोन कोटी शेहेचाळीस लाख पात्र महिलांपैकी आहेत. त्यामुळे तुम्ही नेमक्या ऑगस्ट महिन्यासाठी पात्र आहात का नाही हे तुम्हाला येत्या अठ्ठावीस ऑगस्ट रोजी कळेल, कारण की त्या दिवशी एका क्लिकमध्ये राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येईल आणि ज्या महिला पात्र नसतील त्यांच्या बँक खात्यामध्ये या महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार नाही. तर मग अशा प्रकारे आता अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येतील अशा प्रकारची अधिकृत माहिती आता समोर आली आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.